नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. नेहमीप्रमाणेच आज आपण मटणाची रेसिपी घेऊन आलो आहोत, पण आज आपण इथं झणझणीत मटण रस्सा बनवणार आहोत. आणि हा जो रस्सा बनवलेला आहे हा एक स्पेशल वाटण करून रस्सा बनवलेला आहे. आज या मटण रश्श्याची आज तुम्ही रेसिपी पाहत आहात, पण हा मटण रस्सा एका स्पेशल मसाल्यामध्ये मी बनवलेला आहे. अगदी व्हिडिओ स्किप न करता पहा, फार छान चवीचा हा रस्सा होतो. जर तुम्ही अशा प्रकारे मटण मसाला बनवलात आणि त्याच्यामध्ये जर हा रस्सा बनवलात तर तुम्ही चव विसरणार नाही, एवढा सुंदर चवीचा हा मटण मसा मटण रस्सा होतो. ज्यांना झणझणीत खायला आवडतं, ज्यांना कांदा खोबऱ्याच्या वाटणातला मटण रस्सा आवडतो त्यांनी तर हा व्हिडिओ नक्कीच पहा. चला तर वेळ न घालवता आपल्याला साहित्यकृती पाहायची आहे. झणझणीत मटण रश्श्याबरोबरच आज आपण मटण सुक्काही बनवत आहोत. अगदी मटण रस्सा आणि मटण सुक्क्याची ही रेसिपी तोंडाला पाणी सुटणारी तर आहेच, त्याचबरोबर सोप्यात सोप्या पद्धतीने आणि अगदी वेगळ्या पद्धतीने वेगळ्या मसाल्यामध्ये स्पेशल मसाल्यामध्ये आपण हा मटण रस्सा आणि मटण सुक्कं बनवलेला आहे. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. फार सुंदर हा पदार्थ झालेला आहे, तुम्ही एकदा करून तर पहा. अप्रतिम चवीचा हा रस्सा होतो, त्याचबरोबर अप्रतिम चवीचा हा मटण सुक्काही होतो. अगदी मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर मटण हा मसाला बनवलात आणि त्याच्यामध्ये हे मटण बनवलं तर अप्रतिम चवीचं हे मटण होतं. सातशे पन्नास ग्रॅम मी मटण घेतलेलं आहे. स्वच्छ धुतलं, स्वच्छ धुवून त्याला हळद मीठ लावून घेऊया. पहा इथं चवीनुसार मीठ, एक दोन ते तीन चमचे मीठ लावायचं आणि एक दोन चमचे हळद लावायची आहे. हळद आणि मिठामध्ये हे मटण आपल्याला अर्ध्या ते पाऊण तासासाठी मॅरिनेट करून ठेवायचं. जेव्हा हळद मिठामध्ये मटण व्यवस्थित मॅरिनेट होतं त्यावेळेस त्या मटणाला एक फार छान चव लागते. आता इथं मटण मॅरे झाकून ठेवूया आपण एक अर्ध्या ते पाऊण तासासाठी. छान असं आपल्याला हे मॅरिनेट करून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी आलं लसूण पेस्ट किंवा दही हा कोणताही पदार्थ, कोणतेही दुसरे पदार्थ न लावता आपण हळद आणि मिठामध्ये मटण मॅरिनेट करत आहोत. आता एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतला आणि हा कांदा एक दीड पळी तेलावरती आपण फोडणीला टाकूया. दीड पळी तेल इथं मी घेतलेलं आहे आणि त्या तेलावरती हा कांदा फोडणीला टाकत आहे. कांदा छान गुलाबी होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा हा कांदा परतत आला की याच्यामध्ये आपण मॅरिनेट केलेलं मटण घेऊया. थोडंसं आपल्याला मटणाबरोबर इथं मांद आलेलं आहे किंवा चरबी आलेली आहे, ती थोडीशी आपण तेलामध्ये परतून घेऊया. छान अशी ही चरबी किंवा मांद आपण तेलावरती परतून घेतलं की मटणाला जो रस्सा आपण बनवतोय त्याला फार छान चव येते.
आता हे मटण आपण फोडणीला टाकूया. मटण फोडणीला टाकून एक पाच ते सहा मिनिट फुल गॅसवरती हे मटण आपल्याला परतत राहायचं आहे. एकसारखं परतत राहा, जोपर्यंत मटणाला पाणी सुटतंय तोपर्यंत मटण एकसारखं एक पाच ते सहा मिनिटासाठी फुल गॅसवरती पटकन मटण परतून होतं. हे पहा, व्यवस्थित असं हे मटण परतून घेतलं की चवीलाही छान होतं आणि शिजायलाही पटकन शिजतं, वेळ लागत नाही. म्हणून एक पाच सहा मिनिटासाठी हे मटण छान परतून घ्यायचं. आज मी इथं मटण रस्सा तुम्हाला दाखवत आहे आणि हा रस्सा पूर्णपणे वेगळ्या मसाल्यामध्ये मी बनवलेला आहे. आणि अशा प्रकारचा जर तुम्ही मस्त या मसाल्यामध्ये हे मटण रस्सा जर बनवून पाहिलात तर नक्कीच तुम्ही चव विसरणार नाही, एवढा अप्रतिम चवीचा हा मटण रस्सा होतो. अगदी गावरान चव या रश्श्याला येते आणि करून तर पहा तुम्ही. आता आपण ह्या मटणावरती झाकण ठेवूया आणि ह्या प्लेटमध्ये एक ग्लासभर आपण पाणी ओतूया. जसं जसं मटण शिजत येईल तसं तसं आपण ह्या प्लेटवर जे पाणी ठेवलेलं आहे ते पाणी मटणामध्ये घेणार आहोत. आता मटणाचा मसाला करून घेऊया. दोन मीडियम साईजचे कांदे मी सालं काढून घेतली आणि गॅसवरती भाजून घेते. कांदा छान असा काळसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आपल्याला. त्याचबरोबर एक पन्नास ग्रॅम खोबऱ्याचा तुकडा भाजून घ्यायचा आहे. पहा इथं हा खोबऱ्याचा तुकडाही छान असा भाजून घ्यायचा आहे. जास्ती करपून देऊ नका देऊ नका किंवा काळाही पडून देऊ नका, नाही तर खोबरं कडवट होतं. आता कांदा खोबरं भाजून झालं, आता बाकीचे मसाले घेऊया. आणि मी जो तुम्हाला सिक्रेट मसाला सांगितला किंवा रश्श्यासाठी तो हा मसाला. एक चमचा धणे घेतले, अर्धा चमचा बडीशेप घ्यायची, एक अर्धा चमचा आपण दगडफूल घेऊया. त्याचबरोबर इथं अर्धा चमचा शहाजिरे, अर्धा चमचा मसाल्याचं जिरं घ्यायचं आहे आपल्याला. एक दोन चक्रीफूल घ्यायचं, एक दालचिनीचा तुकडा घ्यायचा, पाच लवंग घ्यायच्या, आठ ते दहा मिरीदाणे घ्यायचे, दोन वेलची घ्यायची हिरवी आणि एक काळी वेलची घ्यायची आहे. साधं जिरं अर्धा चमचा आणि शहाजिरं अर्धा चमचा घेतलेला आहे. तीन इथं बेडगी मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर एक चमचा बाजरी, एक चमचा तांदूळ, एक चमचा पांढरे तीळ आणि एक चमचा फुटाण्याची डाळ. मी सांगितल्याप्रमाणे पूर्णपणे वेगळ्या मसाल्यामध्ये आज आपण इथं मटण रस्सा बनवत आहोत. आता हे जे गरम मसाले आहेत हे गरम मसाले हलकेसे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. गॅसवरती एक पॅन ठेवला मी आणि त्याच्यावरती बिना तेलाचे हे तेल न घालता हे मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. अगदी ड्राय रोस्ट करून घ्यायचे. थोडासा सुगंध मसाल्यांचा सुटायला लागला की मसाले काढून घ्यायचे आहेत. गॅस प मिडियम ठेवा आणि मिडियम गॅसवरती हलकेसे हे मसाले भाजून घ्या. आपल्याला मसाले भाजताना सुगंध मसाल्यांचा सुटला की मसाले काढून घ्यायचे आहेत. जास्ती करपून देऊ नका मसाले किंवा जास्ती करपे किंवा जास्ती लालसरसुद्धा भाजून घेऊ नका, हलकेसे भाजायचे. आता इथं एक चमचा तांदूळ, एक चमचा बाजरी, एक चमचा पांढरे तीळ आणि एक चमचा फुटाण्याची डाळ मी घेतलेली आहे. आता हे मात्र मसाले आपल्याला खरपूस हे ज्या धान्य आपण घेतलेले आहेत ही धान्य चांगली खरपूस भाजून घ्यायची आहेत. कच्ची ठेवू नका, व्यवस्थित अशी भाजून घ्या. म्हणजे तांदूळ फुलायला लागले की आपल्याला हा मसाला भाजला हे समजतं. हे पहा, तांदूळ व्यवस्थित असे फुलायला लागले की आपण हा मसाला आपला भाजला गेला असं समजायचं. थोडेसे तांदूळ तडतड वाजतात आणि बाजरीही तडतड वाजायला सुरुवात होते आणि छान असं हे भाजलं जातं. तुम्हाला जर वाटत असेल तर तीळ नंतर भाजलेत तुम्ही तरी चालतील, कारण तीळ पटकन करपतात, म्हणून तीळ बाकीचे धान्य भाजून घ्या आणि तीळ नंतर भाजा. मी इथं सगळं एकत्र भाजलेलं आहे. याच्यामध्ये एक चमचा आपल्याला मेथी कसुरी मेथी घ्यायची आहे. पाहित आता हे पूर्णपणे कसुरी मेथी हे फुटाण्याची डाळ, बाजरी आणि तांदूळ हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता काय करायचं आपल्याला, हा जो आपण एक दहा पंधरा ते वीस लसूण पाकळ्या घेतल्या, एक इंच आल्याचा तुकडा आणि मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे. आता हा जो मसाला आहे हा आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. सुरुवातीला ही डाळ, तांदूळ आणि बाजरी बारीक करायची आहे, तीळ त्याचबरोबर, आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये गरम मसालाही आपल्याला खडे मसाले घ्यायचे आहेत. आणि हे सगळं घेऊन आपल्याला अशा पद्धतीने याची पावडर करायची आहे. आणि पाहू शकत असाल खास मटण रश्श्यासाठी ही आपली पावडर तयार झालेली आहे. ही पावडर जेव्हा तुम्ही मटण रश्श्यासाठी वापरता अप्रतिम चवीचा हा मटण रस्सा होतो, तुम्ही करून पहा. पहा इथे छान अशी एकदम सॉफ्ट मी पावडर मिक्सरला करून घेतलेली आहे. पाहू शकत असाल एकदम अगदी आपलं जसं बाजरी ज्वारीचं पीठ असतं त्याच्याप्रमाणे ह्या पावडरचं आपल्याला पीठ करून घ्यायचं. आता इथं आपण काय करूया, मसाले बारीक करून घेऊ. खोबरं बारीक झालेलं आहे आपलं, त्याचबरोबर लसूण, आलं, भाजलेला कांदा आणि मूठभर कोथिंबीर, पंधरा ते वीस लसूण पाकळ्या असा आपला हा मसाला करायचा आहे. आणि याच्यामध्ये आता सातशे पन्नास ग्रॅम आपण मटण घेतलेलं आहे, म्हणजे साडेसातशे ग्राम मटण आहे. त्याच्यासाठी हा ही जी पावडर आहे ही तीन चमचे आपल्याला इथं पावडर घ्यायची आहे. पाहू शकत असाल पोहे खायचा चमचा आहे आणि पोहे खायच्या चमच्याने तीन चमचे मी इथं पावडर घेतली. याचा अर्थ एक किलो मटणाला तुम्ही ही चार चमचे पावडर घेऊ शकता. तर मी इथं सातशे पन्नास ग्रॅम मटण घेतलं आहे, त्याच्यासाठी मी तीन चमचे पावडर घेतली. अर्धा किलो मटण असेल तर त्याच्यासाठी दोन चमचे पावडर घ्या. आणि एवढी पावडर घेऊन आता थोडंसं पाणी घ्यायचं आपल्याला आणि हा मसाला बारीक करून घ्यायचा आहे. उरलेली जी आपली म मटण मसाल्याची पावडर आहे ती तुम्ही एखाद्या कंटेनरमध्ये कंटेनरमध्ये भरून ठेवा आणि पुन्हा एकदा पुन्हा नंतर तुम्हाला मटणासाठी चिकनसाठी वापरू शकता. आता इथं पहा तुम्ही छान असा हा मसाला एकदम बारीक आपण हे वाटण करून घेतलेलं आहे. इतकं बारीक एक छान अशी पेस्ट आपली तयार झालेली आहे वाटणाची, तुम्ही पाहू शकत असाल. आता एक दी पळीभर तेल घ्यायचं आणि पळीभर तेलावरती एक चमचा कांदा लसूण मसाला आणि एक चमचा आपला घरगुती काळा मसाला घ्यायचा आहे. थोडीशी लाल मिरची पावडरही त्याच्यामध्ये घ्या कलरसाठी. आणि तेलामध्ये हे मसाले पावडर मसाले टाकले की पटकन आपलं हे वाटण टाकायचं आहे आणि वाटण टाकून हा मसाला छान खमंग असा खरपूस आपल्याला परतून घ्यायचा आहे. गॅस मंद ठेवा आणि मंद गॅसवरती या मसाल्याला तेल सुटेपर्यंत भाजून घ्या. आणि अशा मसाला पावडर जी मी तुम्हाला बनवून दाखवली आहे अशा मसाला पावडरमध्ये जेव्हा तुम्ही मटण, चिकन किंवा नॉनव्हेजचे पदार्थ बनवता ते पदार्थ अप्रतिम चवीचे होतात. आता इथं आपलं मटण शिजले का ते पाहूया आपण. थोडंसं प्लेटवरती पाणी आहे, ते पाणी थोडं थोडं घालत इथं मटण मी शिजवून घेतलेलं आहे. पाहू शकत असाल छान असं एक वीस ते पंचवीस मिनिट झाले या मटणाला. पंचवीस मिनिटामध्ये आपलं मटण शिजलेलं आहे. पहा इथे आता घरामध्ये लहान मुलं आहेत तर त्यांच्यासाठी थोडासा मी हा आणि रस्सा बाजूला काढून ठेवणार आहे आणि सुक्या मटणासाठी हे मटण आपल्याला थोडंसं बाजूला काढून ठेवायचं आहे. मटण शिजलं आहे का आपण पाहूया. छान असं पंचवीस मिनिट झालेले आहेत आणि मटण शिजायला पाहिजे. बघूया आपण काढून शिजलेलं आहे का. हां, मटण एकदम मऊ लुसलुशीत आपलं शिजलेलं आहे. पाहू शकत असाल तुम्ही, फार छान शिजलं आहे. आता आपण हे फोडणीला टाकूया. इकडे आपला मसालाही परतून झाला आहे, पूर्णपणे मसाल्याने तेल सोडलं आहे. आता या मसाल्यातला दोन पळी मसाला मी रश्श्यासाठी वापरत आहे. पहा इथे ही एक पळी घातली आणि आणखीन एक पळी आपण इथं घेऊया. झणझणीत अगदी तर्रीदार हा रस्सा आपला तयार होतो आणि त्याचबरोबर जो आपण मटण मसाला त्याच्यासाठी पावडर मसाला बनवलेला आहे त्या मसाल्यामुळे याला अप्रतिम चव येते. आता सुकं मटण आपण करून घेऊया. त्याच कढईमध्ये थोडासा मी वाटण ठेवलं आणि त्याच्यामध्ये हे शिजलेलं मटण घालून पूर्णपणे सुकं होईपर्यंत आपण परतून घ्यायचं आहे. पाणी वगैरे न घालता पूर्ण हा मसाला आटेपर्यंत परतून घेऊया. मटण आपलं सुकं मटण परतून झालं आहे. आता इथं पहा, इथं मला गरजेनुसार जेवढं पाणी पाहिजे तेवढं पाणी मी रश्श्यासाठी घेतलं आणि एक दहा मिनटासाठी हा रस्सा आपल्याला उकळून द्यायचा आहे. पाहू शकत असाल रश्श्याला काय कलर आपला आलेला आहे, अगदी सुंदर असा मस्त कलर आलेला आहे. त्याचबरोबर तरीही फार छान सुटलेली आहे आणि आहे हा मसाल्यामध्ये आपण जे मटण बनवलेलं आहे त्याच्यामुळे तर ह्याला अप्रतिम अगदी सुंदर चव येते. तुम्ही करून पहा. दहा मिनिट हा मसाला मटण रस्सा आपण उकळून द्यायचा आहे. एक दहा ते पंधरा मिनिट झालेत आणि हा रस्सा छान असा मंद गॅसवरती आपण उकळून दिला. पूर्णपणे घातलेल्या मसाल्याची चव पूर्ण या रश्श्यामध्ये उतरलेली आहे आणि झणझणीत तर्रीदार आपला मटण रस्सा तयार झालेला आहे. पहा इथे तुम्हाला पाहून तोंडाला पाणी सुटेल इतका हा तर्री.
तर्रीदार झणझणीत मटण रस्सा, त्याचबरोबर झणझणीत मटण सुक्का तयार आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही करून पहा, खाऊन पहा. रेसिपी ही मटण रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि अशा प्रकारे तुम्ही मटण रस्सा जर या स्पेशल मसाल्यामध्ये जर बनवलात तर मला कमेंट करून सांगा की तुमचा मटण रस्सा कशा पद्धतीने झाला, कशा प्रकारचा झाला. अगदी हे रेसिपी मित्रमैत्रिणींना शेअर करा. रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असाच प्रतिसाद देत राहा. छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आम्ही सातारकर चॅनलला भेट देत राहा. रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. अगदी झणझणीत मटण थाळी तयार आहे. धन्यवाद मंडळी.